नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मुलांच्या डब्यासाठी एक पौष्टिक असा नाश्ता किंवा लंच बॉक्स बघणार आहोत. तर मुलं पालेभाज्या खात नाहीत, तर त्यांच्यासाठी छान असा छा छान छान रेसिपी आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर चला आपण लगेच साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आपण मुलांच्या डब्यासाठी छान असं थेपला, मेथी थेपला किंवा पराठा एका प्रकारचा बघणार आहोत. तर इथं मी दोन मोठ्या मोठी मेथी छान बारीक कट करून धुवून स्वच्छ घेतली आहे. एक वाटीभर मेथी आहे, मोठी वाटी. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक छोटी वाटी. त्याच्यानंतर इथं मी जिरं आणि ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, आलं लसूण आणि मिरचीचं मी हे छोटं छोटंसं वाटण घेतलं आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला, थोडंसं बेसन आणि जेवढं लागेल म्हणजे त्या पिठामध्ये बेसनामध्ये जेवढं मावेल तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण मेथी, कोथिंबीर आणि हे सगळे जिन्नस आहेत सुके, ते सगळे आपण घालून मेथी छान हाताने चुरून घ्यायचे. तर एक एक करून आपण घालूयात सगळं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथं कोथिंबीर घेतली आहे मी, चवीला छान लागते आणि स्वराला खूप आवडते. त्याच्यानंतर इथं मी हिरवं मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण घेतलं आहे थोडंसं. जर तुमची मुलं तिखट कमी खात असतील तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर हे सुके मसाले, लाल तिखट, हळद, घरगुती गरम मसाला आणि ओवा आपल्याला हातावरती चुरून घाला. ओवा आणि जिरं मी हातावरती छान असं चुरून घातलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ घेतलं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि छान असं आधी आपल्याला ह्याला चुरून घ्यायचं आहे आणि नंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर छान असं हाताने चुरून घ्यायचं आहे, पूर्ण मऊसूत करून घ्यायचं आहे. तर आपण छान असे मेथी हाताने चुरून घेतले, बघू शकता तुम्ही सगळं एकजीव झाले, किती क्वांटिटी झाली आहे ती. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तर सगळं मी या वाडगोबर जेवढं पीठ घेतलं होतं तेवढं सगळं पीठ मी ह्याच्यामध्ये घातलं आहे थोडं थोडं करून. त्याच्यानंतर आता आपल्याला हे छान असं पीठ जेवढं पाणी लागेल तेवढं तेवढं म्हणजे घट्टसर गोळा मळायचा. जेवढा आपण चपातीला पातळ मळतो तेवढा नाही मळायचा. तुम्हाला माहिती असेल पराठ्याला आपण किती घट्ट गोळा मळतो, तर असं आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे थोडं थोडं पाणी वापरून. तर थोडं थोडं पाणी वापरून आपण छान असा घट्ट गोळा मळून घेतला आहे आणि तेल लावून सुद्धा मी मळून घेतला आहे. लगेचच आपण ह्याचे थेपले तयार करायला घेणार आहोत. तर आपल्याला चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा गोळा असे सगळे गोळे करून घेऊयात. तर छान असे मी चपातीपेक्षा मोठे गोळे बनवून घेतले. आपण लगेच थेपले करायला घेऊया.
तर आपण लगेचच थेपले करायला घेऊया. तर एक गोळा घेऊन व्यवस्थित आपल्याला चपातीचा जसं आपण हे करतो तसं करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये डीप करायचं आहे. तवासुद्धा मी एका बाजूला गरम व्हायला ठेवला आहे. आणि चपात्या लाटतो पण आपल्याला थोडे जाड करून घ्यायचे थेपले. चपात्या लाटतो तसंच अलगद हाताने आपल्याला थेपले लाटून घ्यायचे. तुम्ही एका वेळी सगळे सुद्धा लाटून घेऊ शकता, पण जर तुम्हाला सवय असेल तर तुम्ही एक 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 लाटून सुद्धा करून घेऊ शकता. जास्त जाड नाहीत आणि जास्त पातळ सुद्धा नाही करायचे आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला मीडियम साईजचा थेपला करून घ्यायचा आहे. बघू शकता आपण किती जाडीचा थेपला केलाय. आणि बाहेर शाळा असल्यामुळे थोडा व्हिडिओमध्ये आवाज येऊ शकतो. तर तवासुद्धा गरम व्हायला आलाय. तर छान असा तवा गरम झालाय. तव्याला आधी थोडंसं तेल लावायचं आहे, कारण मग थेपला चिकटत नाही. आणि मग त्याच्यावरती आपल्याला असा थेपला घालून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून छान असं दोन्ही साईडला आपल्याला खुसखुशीत असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. थोडेसे असे त्याच्यावरती बबल्स यायला लागले की आपल्याला थेपला परतून घ्यायचा आहे. आणि दुसरी बाजू भाजेपर्यंत आपण दुसरा थेपला सुद्धा करून घेणार आहोत मगाच्याच पद्धतीने. छान असा गोळा थोडा आपल्याला ह्याच्यामध्ये पोलपाटावरती गोल करून घ्यायचा आहे. पिठामध्ये व्यवस्थित डीप करायचा आहे. आणि जशी आपण मगाशी थेपला लाटून घेतला त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा व्यवस्थित. छान असे गोल गरगरीत तयार होतात. जर साईडने काही काही वेळेला गव्हाचं पीठ चांगलं नसतं, त्याच्यामुळे साईडने जर तडे जात असतील तर एखाद्या झाकणाने तुम्ही शेप घेऊ शकता. शेकलंय आता त्या तिकडे सुद्धा तेल लावून घ्यायचंय. तुपाचा वापर करायचा नाही तर मग लवकर खराब होतात किंवा स्मेल येतो त्याला तुपाचा. मी तर तेलाचाच वापर करते. तुम्ही जर मुलांना गरमागरम देत असाल तर तूप घालून दिलं तरी चालतं. छान असा दोन्ही बाजू आपल्याला तर दोन्ही बाजू आपल्याला छान खरपूस अशा व्यवस्थित भाजून घ्यायच्या.
मुलं खूप आवडीने खातात आणि चहासोबत तर हा थेपला किंवा केचपसोबत दही रायत्याबरोबर सुद्धा खूप छान लागतो. तर मीडियम गॅसवरतीच आपण दोन्ही बाजूने बघू शकता. आता तुम्हाला दिसताना तो थोडा कडक वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर ते छान असे सॉफ्ट होतात. आता दुसरा सुद्धा आपण लगेच घालून घेऊयात. मी हा सुद्धा थोडा मोठा झाला आकाराने, पण जाडीने तेवढाच आहे. तर हा सुद्धा घालून घ्यायचा. एकदा तेल घातल्यानंतर आपल्याला परत परत तेल घालायचं नाहीये. आणि त्याच पद्धतीने हा दुसरा सुद्धा आपण छोटे छोटे बबल्स आले की थेपला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तसंच एक एक आपण भाजता भाजता दुसरा थेपला सुद्धा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा सुद्धा छान असा बबल्स आले त्याच्यावरती. दुसरी बाजू आपण पलटून घेतली आहे, तेल लावून घेऊया. तुम्ही प्रवासासाठी कुठे जात असाल थंडीच्या दिवसातून तर नाश्त्यासाठी न्यायला खूप छान पदार्थ आहे हा. तेल लावलंय, दुसरी बाजू पलटून घेऊया. आणि छान असे आपण दोन्ही थेपले लाटून, जसं तुम्हाला मी दाखवलं, लाटून घेतले, भाजून घेतले, अशा पद्धतीनेच आपल्याला हे सगळे थेपले करून घ्यायचे. तर बघू शकता छान असे तयार झालेत. काही वेळी गव्हाच्या पिठामध्ये गडबड असते, त्याच्यामुळे थेपले गोल गरगरीत येत नाहीत. आणि थेपल्याचं पीठ कधीच मुरत ठेवायचं नाही. मुरत ठेवलं की ते जास्त सुटत जातं आणि मग थेपले लाटताना प्रॉब्लेम होतो, चिकट चिकट होतं. तर बघू शकता दोन्ही साईडने आपण छान असे भाजून घेतलेत. आता आपण हा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण सगळे थेपले तयार करून घेऊया. बघा छान असे सगळे आपले जे थेपले होते ते करून झालेत. बघू शकता तुम्ही जेव्हा आपण करतो तेव्हा किती कडक होते आणि आता किती नरम नरम झाले छान असे. तर मुलांना डब्यातून खूप च माझ्या मुली पर्सनली खूप आवडतात. त्याच्यासोबत केचप तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दही किंवा रायत्यासोबत सुद्धा देऊ शकता, छान लागतात. चटणी बनवा, हिरवी चटणी तरीसुद्धा खूप छान लागतात. तर तुम्हाला आजचा हा टिफिनचा, मुलांच्या टिफिनसाठीचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.
कपडे जरा.